नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता स्वामीनाथन त्यांच्या दागिन्यांचा लॉन्च करणार असतात आणि त्यासाठी त्यांनी मॉडेलर म्हणून नैनाची निवड केलेली असते. परंतु आता मॉडेल म्हणून नैना काम करेल की कला हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की स्वामीनाथन आणि चांदेकर यांच्यामध्ये डील झालेलं असतं. त्याप्रमाणे स्वामीनाथन अद्वैत चांदेकरजवळून डिझाईन बनवून घेत असतात. चांदेकरांच्या पेढीतील एकापेक्षा एक डिझाईन त्यांनी बनवून घेतलेलं असतात आणि म्हणूनच त्यांचं त्यांना लॉन्च करायचं असतं. आता ह्या दागिन्यांचा लॉन्च करण्यासाठी मॉडेलची गरज असते आणि हे सगळं काही नैनाला कळालेलं असतं. नैनालाही त्यांच्यासाठी मॉडेलिंग करायचं असतं आणि म्हणून नैना स्वतःहूनच त्यांना म्हणते, तुम्हाला जर एखाद्या मॉडेलची गरज असेल तर तुम्ही मला सांगा, कारण मी खूप छान प्रकारे मॉडेलिंग करते. लहानपणापासूनचं माझं मॉडेलिंगचं स्वप्न आहे, मी तुम्हाला छान प्रकारे मॉडेलिंग करून देऊ शकते. तर त्यानंतर स्वामीनाथन म्हणतात, चालेल, आम्हाला जर तशी गरज असेल तर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू आणि या गोष्टीचा आम्ही नक्कीच विचार करू. जेव्हा स्वामीनाथन यांना त्यांच्या दागिन्यांचं लॉन्च करायचं असतं तेव्हा त्यांना ती ज्वेलरी लॉन्च करण्यासाठी मॉडेलिंगची गरज असते आणि म्हणूनच त्यांच्या ऑफिसमधून एक मॅडम नैनाला फोन करतात आणि म्हणू लागतात, मॅडम उद्या आपल्या दागिन्यांचं मॉडेलिंग होणार आहे आणि त्यासाठी तुमची निवड झाली आहे, तुम्ही उद्या तिथे येणं खूप गरजेचं आहे. तर नैना म्हणते, हो मी नक्की येईन. परंतु त्यावेळी नैना त्यांना विचारते की एका या मॉडेलिंगचे तुम्ही मला किती पैसे देणार आहात? तेव्हा ते म्हणू लागतात की मॅडम जास्तीत जास्त याचे पाच लाख रुपये मिळतील आणि जसजसे मॉडेलिंग वाढत जाईल, जसजशी असाइनमेंट वाढत जातील तसतसे पैसेही वाढत जातील आणि जसजसे हे फोटो व्हायरल होतील त्याप्रमाणे पैशांमध्येही वाढ होईल. हे ऐकून नैना खूप खुश झालेली असते आणि हे सगळं काही राहुलच्या समोरच बोलणं झालेलं असतं, त्यामुळे हे सगळं काही राहुलने तर ऐकलेलं असतं. तर त्यानंतर राहुला हे सगळं काही रोहिणी आत्यांना सांगण्यासाठी येतो आणि म्हणू लागतो की मम्मा, आता नैनाला एक अपॉर्च्युनिटी आली आहे, तिला मॉडेलिंग करायला मिळणार आहे आणि ते सुद्धा स्वामीनाथन यांच्या दागिन्यांमध्ये. तर तेव्हा रोहिणी आत्या म्हणू लागतात, आता तू एक काम कर, स्वामीनाथन यांच्याजवळ ती उद्या सकाळी मॉडेलिंग करायला तर जाणारच आहे, मॉडेल म्हणून तिची तर निवड झालीच आहे, परंतु नैना त्या ठिकाणी पोचलीच नाही पाहिजे असंच तुला काहीतरी करावं लागेल. आणि रोहिणी आत्यांच्या सांगण्यावरूनच राहुल नैनाला एक फेक कॉल करतो आणि म्हणू लागतो, मॅडम तुम्ही खूप छान मॉडेलिंग करता आणि तुमचे फोटो आम्ही पाहिले आहेत सोशल मीडियावर आणि म्हणूनच आम्हाला तुमच्यासारख्या मॉडेलिंगची गरज आहे आणि तुमच्यासारखी मॉडेलिंग आम्हाला कुठे शोधूनही सापडणार नाही, त्यामुळे तुम्ही आमच्या साड्यांचं मॉडेलिंग करू शकता का? नैना म्हणते, हो मी करू शकते. तर त्यानंतर नैना त्यांना विचारते, परंतु एका मॉडेलिंगचे तुम्ही आम्हाला किती पैसे देणार आहात? तर ते म्हणतात, मॅडम जास्तीत जास्त दहा लाख रुपये दिले जातील, त्यापेक्षाही जास्त दिले जातील आणि जसजशी मॉडेलिंग वाढत जाईल तसतसे तुमच्या पैशांमध्ये दुपटीने वाढ होऊ शकते. हे ऐकून नैनाचे तर डोळेच फिरतात.
नैना खूप खुश होते आणि म्हणू लागते, परंतु हे मॉडेलिंग कधी करायचं आहे? ते म्हणतात की आजच करायचं आहे आणि आजच तुम्हाला यावं लागेल. नैना म्हणते, परंतु मला आज एक मॉडेलिंग करायचं आहे आणि त्यासाठी जायचं आहे. तर ते म्हणतात, मॅडम जर तुम्ही आज इथे मॉडेलिंग करायला आला नाहीत तर मात्र आम्ही दुसरी मॉडेल शोधू, कारण आम्हाला अर्जंट हवी आहे आणि म्हणूनच तर आम्ही एवढे पैसे देत आहोत. तुम्हाला जर यायला जमणार नसेल तर तुम्ही तसं सांगा, आम्ही दुसरी मॉडेल आत्ताच शोधत आहोत. नैना म्हणते, नाही नाही तुम्ही थांबा, मी लगेच तिथे येत आहे. तर नैना त्यानंतर विचार करत म्हणू लागते की समजा मी स्वामीनाथन यांच्या दागिन्यांचं मॉडेलिंग करायला गेले तर मला फक्त पाच लाख रुपये मिळणार आहेत, परंतु या साड्यांचं मॉडेलिंग करायला गेले तर मला दहा लाख रुपये मिळणार, म्हणजे दुप्पट पैसे मिळणार आहेत आणि त्यानंतर दुप्पट वाढतही जाणार आहेत. म्हणजे मला तिथे जाणं खूप महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. म्हणून त्यांनी जो काही ॲड्रेस पाठवलेला असतो त्यावर नैना खूप खुश होते आणि तिकडे जायला निघते. परंतु हे सगळं काही राहुलने घडवून आणलेलं असतं. राहुलनेच तिला मुद्दामहून कॉल केलेला असतो, परंतु नैनाला मात्र यातलं काहीच माहीत नसतं. तिला या कुठल्याच गोष्टीची जाणीव नसते. नैना मात्र आपल्याला दहा लाख रुपये मिळणार म्हणून खूप खुश होते आणि कुठल्याही गोष्टीचा विचार न करता ती मॉडेलिंग करण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कला आणि अद्वैत स्वामीनाथनच्या ऑफिसमध्ये निघालेले असतात. स्वामीनाथन यांच्यासोबतची पुढची मीटिंग जवळ आलेली असते आणि म्हणूनच त्यांना पुढच्या ज्या काही डिझाईन असतात त्या दाखविण्यासाठी अद्वैत हा कलाला सोबत घेऊन जातो. तर तिथे गेल्यानंतर मात्र स्वामीनाथन अद्वैतवर खूप चिडतात आणि म्हणू लागतात, अद्वैत चांदेकर तुमच्याजवळ ही अपेक्षा नव्हती. तर अद्वैत त्यांना विचारतो, सर तुम्हाला डिझाईन आवडल्या नाही आहेत का? तुम्ही नक्की कशाबद्दल बोलत आहात? तर स्वामीनाथन म्हणू लागतात, चांदेकर तुम्हाला तर काही वेळेचं महत्त्व नाहीच आहे ना? तर अद्वैत पाहतो आणि म्हणतो, सर मी तर वेळेत आलो आहे, परंतु तुम्ही कशाबद्दल बोलत आहात मला काहीच कळत नाही. ते अद्वैतवर खूप भडकत असतात आणि म्हणू लागतात, अद्वैत चांदेकर नक्की काय चाललं आहे? अहो मी एवढा वेळ इथे बसून राहायचं आहे का? तर अद्वैत म्हणतो, सर काय झालं आहे नक्की? तेव्हा ते म्हणतात की मी तुमच्या भावाच्या बायकोबद्दल बोलत आहे. तर अद्वैत विचारतो का, परंतु नैनाचा इथे काय संबंध येतो? तर स्वामीनाथन म्हणू लागतात, काय संबंध? आता जी काही इथे तयारी केलेली आहे ती कोणासाठी आहे? तुमच्या भावाचीच बायको इथे मॉडेलिंग करणार होती ना, ती मॉडेल म्हणून येणार होती, परंतु आत्तापर्यंत ती इथे आलीच नाही आहे आणि स्वतःहून तिने आमच्याजवळून ही संधी मागून घेतली होती आणि म्हणूनच आम्ही तिला ही संधी दिली होती, परंतु आत्तापर्यंत ती इथे हजरही झाली नाही आहे. आमची सगळी तयारी झाली आहे आणि आता ऐनवेळी आम्ही काय करणार आहोत आणि आता आम्ही बाकीच्यांना काय उत्तर देणार आहोत? आणि तुम्हाला तर माहितीच आहे चांदेकर, मला वेळेचं किती महत्त्व आहे, मी कामाच्या बाबतीत किती काटेकोर आहे, मला इतर नात्यांपेक्षा माझं काम नीट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपले कितीही चांगले संबंध असले तरी आता जे काही घडलं आहे त्यामुळे मी ते मान्य करू शकत नाही. तर त्यानंतर ते अद्वैतला म्हणू लागतात, मी तुमच्यासोबत डील करावं की नाही असंही मला आता विचार करावा लागतो आहे. जर तुमची जर घरातील व्यक्ती अशी वेळेवर येत नसेल, तिला जर वेळेची किंमतच नसेल तर मी तुमच्याजवळ तरी काय अपेक्षा ठेवू आणि तुमच्याजवळ तरी मी कुठल्या विश्वासाने पाहू? तर अद्वैत म्हणतो, सर प्लीज माझं ऐकून घ्या, मला यातलं खरंच काही माहीत नव्हतं. तर त्यानंतर अद्वैत कलाला विचारतो की कला, तुला यातलं काही माहीत होतं का? तर कला म्हणते, नाही अद्वैत, मला तर यातलं काहीच माहीत नव्हतं आणि नैनाताईंनी मला काही सांगितलंही नाही. कलालाही खूप धक्का बसलेला असतो.
कलाही स्वामीनाथन यांची समजूत घालत असते. तर स्वामीनाथन म्हणतात, परंतु मला आज माझ्या दागिन्यांचं लॉन्च करायचं होतं आणि त्यासाठी आता मी ऐनवेळी कुठून मॉडेल घेऊन येऊ? काहीही झालं तरी मला आजच माझ्या दागिन्यांची जाहिरात करायची आहे, परंतु आता माझ्याजवळ काहीच पर्याय दिसत नाही आहे आणि हे सगळं काही तुमच्यामुळे झालं आहे. या सगळ्याला तुम्ही चांदेकर जबाबदार आहात. कलाला हे ऐकून खूप वाईट वाटतं. कलाही म्हणू लागते, सर प्लीज असं म्हणू नका, आम्हाला यातलं खरंच काही माहीत नव्हतं आणि म्हणूनच तर आम्ही इथे तुम्हाला डिझाईन दाखवण्यासाठी आलो होतो, परंतु जर आम्हाला काही यातलं माहीत असतं तर आम्ही स्वतःहून नैनाताईला घेऊन आलो असतो. तर ते म्हणतात, परंतु तुम्हाला यातली काहीच जाणीव नाही, यावर मी कसा विश्वास ठेवू? तर अद्वैत म्हणतो, सर खरंच आम्हाला काहीच माहीत नव्हतं. तर स्वामीनाथन म्हणतात, परंतु मला आता काय करावं काहीच सुचत नाही. तर स्वामीनाथन यांची टीम स्वामीनाथन यांना विचारते, सर अजून किती वेळ लागणार आहे, अजून किती वेळ आपल्याला वाट पाहावी लागणार आहे, कारण आपल्याला बाकीचीही कामं रखडली आहेत आणि तीही पूर्ण करायची आहेत. तर स्वामीनाथन म्हणतात की हो. तर अद्वैत म्हणतो, सर आपण थोडा वेळ वाट पाहू का? तर स्वामीनाथन म्हणतात, गेले दोन तास आम्ही वाट पाहत आहोत, परंतु अजूनपर्यंत ती आली नाही आहे. आता अजून किती वेळ वाट पाहायची आहे? एवढंच नाही तर तिला आम्ही कॉल करण्याचा प्रयत्नही करतो आहे, तरीसुद्धा ती फोन उचलायला तयारही नाही आहे. येणार की नाही हेही ती स्पष्टपणे सांगत नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, एक मिनिट सर, आम्ही कॉल करून पाहायचा का? तर कला त्यानंतर नैनाला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु नैना काही कलाचाही फोन उचलत नसते. ती मात्र त्या पैशाच्या धुंदीमध्येच असते आणि निघालेली असते. तर इकडे मात्र कला म्हणू लागते, सर ती फोन उचलत नाहीये. तर अद्वैत म्हणतो, हे अति आगाऊ, हे काय चाललं आहे? तुझ्या बहिणीला जरासुद्धा शिस्त नाहीये का? एखाद्याला शब्द द्यावा आणि नंतर असं वागावं का? तर कला म्हणते, अद्वैत मला खरंच काही माहीत नाही आहे, जर मला माहीत असतं तर मी नैनाताईला स्वतःहून इथे घेऊन आले असते ना. तर अद्वैतला कलावर विश्वास असतो. स्वामीनाथन यांना काय करावं काहीच सुचत नाही. तेवढ्यातच स्वामीनाथन यांचं लक्ष कलाजवळ जातो. स्वामीनाथन यांना कला मॉडेल म्हणून योग्य वाटत असते आणि म्हणूनच स्वामीनाथन कलाला विचारतात, मॅडम तुम्ही मॉडेलिंग करू शकता का? तर कला म्हणते, मी. कलाला हे ऐकून धक्काच बसतो. कला म्हणते, नाही सर, मी आजपर्यंत मॉडेलिंग म्हणून कधीच काम केलं नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, हो तिला ते जमणार नाही. तर स्वामीनाथन अद्वैतला म्हणतात, चांदेकर आता तर तुम्ही या गोष्टीला नाही म्हणत आहात तरीसुद्धा तुमचीच चूक आहे, त्यामुळे तुम्हालाच आता काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल आणि तुम्हालाच आता मॉडेल शोधावी लागेल. आणि तसंही या मॅडमच्या डोळ्यामध्ये मला एक चमक दिसत आहे, जी चमक एखादे पारंपरिक दागिने घातल्यानंतर एखाद्या स्त्रीमध्ये दिसते आणि त्यांच्या डोळ्यामध्ये खरेपणा दिसत आहे, जो आपल्या दागिन्यांमध्ये लॉन्च करताना दिसायला हवा. आणि म्हणूनच मला असं वाटत आहे कला मॅडम यांनीच या दागिन्यांचं मॉडेलिंग करावं आणि तसंही कला मॅडम यांना मॉडेलिंग करायला माझी काहीच हरकत नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, परंतु सर आजपर्यंत तिने कधीच मॉडेलिंग केलं नाही आहे, तिला जमणार नाही. तर ते म्हणू लागतात, परंतु आमच्याजवळ दुसरा मार्ग नाही आहे आणि जर तुम्हाला काही मार्ग सुचत असेल तर तसा तुम्ही आम्हाला सांगा. अद्वैतला मात्र काहीच मार्ग सुचत नसतो. तर त्यानंतर कला विचार करून अद्वैतला म्हणू लागते, चांदेकर ठीक आहे, मी हे मॉडेलिंग करायला तयार आहे, कारण आपली चूक आहे आणि आपल्या चुकीचा प्रायश्चित्त आपल्यालाच घ्यावं लागणार आहे, असं म्हणत कला ही मॉडेलिंग करायला तयार होते. तर अद्वैत म्हणू लागतो, परंतु तुला ते जमणार नाहीये, उगाच तू सर्वांसमोर आपली सगळी इज्जत काढून ठेवशील, त्यापेक्षा प्लीज तू मॉडेलिंग करू नकोस. कला म्हणते, चांदेकर प्लीज मला प्रयत्न करू दे.
तर अद्वैत म्हणतो प्लीज कला ऐकत जा, परंतु कला काही ऐकून घ्यायला तयार नसते. कला म्हणते सर मी मॉडेलिंग करायला तयार आहे, परंतु माझ्या साड्या किंवा दागिने. तर ते म्हणतात सगळी तयारी झाली आहे, फक्त तुम्ही तयार आहात की नाही एवढंच मला सांगा. तर कला म्हणते मी तयार आहे. तर स्वामीनाथन खूप खुश होतात आणि त्यानंतर कलाला ते तयारी करण्यासाठी आतमध्ये पाठवून देतात. अद्वैतची मात्र खूप चिडचिड होत असते. अद्वैत म्हणतो ही स्वतःला समजते काय, हिच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून, हिला काय वाटलं आहे जेवण बनवायचं आहे का, आणि तसंही तिला मॉडेलिंग करायला जमणार आहे का, तेवढे ते दागिने त्यानंतर साडी वगैरे तिला कॅरी करायला जमणार आहे का, ही तर फक्त काकूबाईसारखी किचनमध्येच काम करत असते आणि आता तर गेली आहे मॉडेल बनायला. अद्वैतला असं वाटत असतं की आता कलाची फजेतीच होणार आहे. तर कला ही आतमध्ये खूप छान प्रकारे तयार होत असते. कला तयार झाल्यानंतर जेव्हा बाहेर येते तेव्हा मात्र अद्वैतची काही कलाजवळून नजरच हलत नसते. कलाने जो मॉडेलिंगचा लुक केलेला असतो ते पाहूनच अद्वैत तिच्यावर घायाळ झालेला असतो आणि एक टक अगदी कलाजवळच पाहत असतो. कला ही अद्वैतकडे पाहत असते. कलाचा तो लुक पाहून अद्वैत मनाशीच म्हणतो ब्युटिफुल. तर स्वामीनाथन यांनासुद्धा कलाचा लुक खूप आवडलेला असतो. स्वामीनाथन म्हणतात की ह्याच मॉडेलची आम्हाला गरज होती आणि नैना मॅडम आल्या नाहीत हे एका अर्थाने चांगलंच झालं, नाहीतर आम्हाला कला मॅडम यासुद्धा मॉडेल होऊ शकतात हे कधी कळूच शकलं नसतं. परंतु कला मॅडम एवढी चांगली मॉडेल आम्हाला कधी मिळूही शकत नाही. त्यांच्या डोळ्यामध्ये असलेली चमक आणि खरेपणा यातूनच आपल्या दागिन्यांचं लवकरात लवकर जाहिरात छान प्रकारे होणार आहे असा मला नक्कीच विश्वास आहे. स्वामीनाथनसुद्धा खूप खुश असतात. तर त्यानंतर स्वामीनाथन यांची पूर्ण टीम कलाचं फोटोशूट करतात आणि फोटोशूटसुद्धा खूप छान प्रकारे झालेलं असतं. कलाने खूप छान प्रकारे फोटोशूट केलेलं असतं. तर त्यानंतर स्वामीनाथनची टीमसुद्धा खूप खुश होते आणि म्हणू लागते सर आपल्याला या मॉडेलिंगमध्ये काहीच बदल करायची गरज नाही आहे किंवा कुठे काही आपल्याला ॲड करायचीही गरज नाही, एवढी चमक त्यांच्यामध्ये दिसत आहे आणि आपल्याला योग्य तीच मॉडेलर मिळाली आहे. तर स्वामीनाथन खूप खुश होतात आणि कलाचे आभार मानतात. अद्वैतसुद्धा कलावर खूप खुश असतो. तर त्यानंतर अद्वैत आणि कला घरी यायला निघतात. तर इकडे स्वामीनाथन यांनी लगेचच ते फोटो व्हायरल केलेले असतात. आपल्या दागिन्यांची जाहिरात त्यांनी लगेच केलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नैना ही जो ॲड्रेस मिळालेला असतो त्या ॲड्रेसवर आलेली असते, परंतु त्या ठिकाणी कोणीच नसतं, साधं ऑफिससुद्धा नसतं. नैना ही तिकडे खूप शोधण्याचा प्रयत्न करते परंतु तिथे काहीच नसतं. नैनाला मात्र शोधून खूप कंटाळा आलेला असतो. तर नैना ही त्यांना फोन करण्याचा प्रयत्न करत असते परंतु त्यांचा फोन स्विच ऑफ असतो. नैनाला खूप कंटाळा आल्यामुळे नैना ही घरी यायला निघालेली असते आणि म्हणू लागते आता मी काय करू, स्वामीनाथन यांना काय उत्तर देऊ असा विचार करत नैना ही मोबाईल हातात घेते आणि पाहते तर स्वामीनाथन यांच्या मॉडेलची जाहिरात निघालेली असते. तर नैना म्हणते परंतु मी तर तिथपर्यंत गेलीच नाहीये, मग हे नक्की मॉडेल कसं कोणी केलं असेल पूर्ण, असा विचार करत नैना ही फोटो ओपन करून पाहते तर ते फोटो कलाचे असतात. कलाने फोटोशूट केलं हे पाहूनच नैनाच्या पायाखालची जमीन सरकते. दुसरीकडे सोहमने आबांना ते फोटो दाखवलेले असतात आणि म्हणू लागतो आजोबा हे पहा आपल्या वहिनीने फोटोशूट केला आहे. तर आबा खूप खुश होतात आणि कलाचा तो लुक पाहून आबांनाही खूप आनंद झालेला असतो. आबांनाही कलाचा तो पारंपरिक लुक आवडलेला असतो. घरातील सर्वजण खूप खुश असतात. तेवढ्यातच कला आणि अद्वैत घरी येतात. आबा हे कलाचं अभिनंदन करत असतात. तेवढ्यातच नैना तिथे येते आणि नैना आल्या आल्या कलावर चिडू लागते आणि म्हणते कला हे सगळं काही तू मुद्दामहून केलंयस ना, तुला माहीत होतं ना स्वामीनाथन यांची मॉडेलिंग मी आहे, तरीसुद्धा तू वेगळा ड्रेस मला सेंड करून मला वेगळ्या ठिकाणी पाठवलंस आणि तिथे यायला सांगितलं आणि इथे जाऊन तू मॉडेलिंग केलं आहेस का? तर कला म्हणते ताई असं काहीच नाही आहे. अगं जेव्हा आम्ही तिथे डिझाईन दाखविण्यासाठी गेलो होतो तेव्हा आम्हाला कळालं की तू त्यांची मॉडेल होतीस, परंतु त्यावेळी तू तिथे आलीच नव्हतीस आणि म्हणूनच मला हे मॉडेलिंग वगैरे करावं लागलं. तर आबा म्हणतात परंतु नक्की काय झालं आहे? तर नैना म्हणते हे सगळं काही कलाने मुद्दामहून घडवून आणलं आहे. तर आबा म्हणतात कला असं कधीही काही करू शकत नाही, तू जे काही बोलत आहेस ना ते तोंड सांभाळून बोल. तर नैना म्हणते की हो, हे सगळं काही तिने मुद्दामहून केलं आहे, सर्वांसमोर तिला मोठेपणा मिरवायचा असतो ना आणि म्हणूनच हे सगळं काही केलं आहे. अद्वैत कलाची बाजू घेत नैनाला म्हणतो एक मिनिट, यामध्ये माझ्या बायकोची काही चूक नाही, त्यामुळे तू तिला बोलू शकत नाही. मात्र नैना ही कलालाच दोष देते आणि म्हणू लागते कला तू जे काही केलं आहेस ना ते मला आवडलं नाही, तू माझ्या हातची संधी घेतली आहेस. तर कला म्हणते ताई मी असं काहीही केलं नाही. तर अद्वैत म्हणतो कला अगदी खरं बोलत आहे, तिची यामध्ये काही चूक नाही, आम्ही ज्यावेळी तिथे गेलो होतो तेव्हा आम्हाला कळालं आणि तू मात्र तिथे हजर नव्हतीस आणि म्हणूनच स्वामीनाथन यांनी कलाची निवड केली, यामध्ये तिची काय चूक आहे? तर आबा हे नैनाला विचारतात परंतु माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे, तू कुठे गेली होतीस? तर नैना म्हणते मला एक सकाळी फोन आला होता की तिथे मॉडेलिंग करायचं आहे आणि त्या मॉडेलिंगचे ते मला दहा लाख रुपये देणार होते आणि स्वामीनाथन फक्त पाच लाख रुपये देणार होते आणि म्हणूनच ते मॉडेलिंग करण्यासाठी मी तिथे गेले होते, परंतु तिथे तर कोणीच नव्हतं. तर आबा म्हणतात म्हणजे तू पैशाच्या हव्यासापोटी स्वामीनाथन यांना दगा दिलास, परंतु एक गोष्ट तर तुझ्या आता लक्षात आलीच असेल, तू जेव्हा एखाद्या पैशाच्या किंवा कोणत्याही गोष्टीच्या हव्यासापोटी पुढे निघून जात असतेस ना त्यावेळी तुझ्या अगोदर जे काही हातात असतं तेही तू गमावून बसत असतेस आणि आजही तू तेच केलं आहेस. परंतु कलाने मात्र असं काहीही केलं नाही, कुठल्याही पैशाचा विचार न करता फक्त घराण्याचा विचार केला आणि म्हणूनच तिने हे मॉडेलिंग केलं आहे. त्यामुळे कलाने जे काही केलं आहे ते योग्यच आहे, त्यामुळे तुला कलाला बोलायचा अधिकार नाही आहे. नैनाची मात्र बोलतीच बंद होते. नैना ही रागारागानेच रूममध्ये निघून जाते, तिची खूप चिडचिड होत असते. नैना आज सगळ्या गोष्टीला कलाला जबाबदार धरत असते आणि म्हणू लागते हे सगळं काही कलामुळेच घडत आहे. परंतु इकडे राहुल आणि रोहिणी आत्या खूप खुश असतात, त्यांनी जो काही प्लॅन केलेला असतो तो सक्सेसफुल झालेला असतो. आता कलाने मात्र मॉडेलिंग केलेलं असतं, त्यामुळे चांदेकर घराण्याची तिने इज्जत राखलेली असते. आता अद्वैतच्या मनामध्ये कलाविषयी प्रेम निर्माण होत असतं, अद्वैतला कलाचा अभिमान वाटत असतो. आता अद्वैत आणि कलामध्ये अशा या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रेम वाढत जाईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.